माझे पूर्ण नाव हिमांशा एकनाथ देशमुख. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे म्हातारी आणि भोपळा. एक म्हातारी होती. तिला आपल्या लेकीची खूप आठवण येत होती. तिच्या लेकीचं घर जंगलाकडच्या पलीकडे होतं. तिनं एक दिवस ठरवलं की मी आज जाणार. मग तिनं एक पिशवी घेतली आणि निघाली. आजूबाजूच्या लोकांना सांगितले, मी आपल्या लेकीच्या गावाला जात आहे, माझ्या घराकडे लक्ष ठेवाल, असं म्हणून ते निघाली. मग थोडी दूर गेल्यावर तिला मिळाला वाघ. वाघ म्हणाला, आता मी तुला खाते, खायचं असेल तर खा, पण तुला काहीच नाही मिळणार. असं कर, मी आपल्या लेकीच्या गावाला जाते, जाडजूड होते, मग तू मला खा. मग ते असं म्हणून निघाली. मग तिला मिळाला कोल्हा. कोल्हा म्हणाला, आता मी तुला खाते, खायचं असेल तर खा, पण तुला काहीच नाही मिळणार. असं कर, मी आपल्या लेकीच्या गावाला जाते, जाडजूड होते, मग तू मला खा. मग ते निघाली. आपल्या लेकीच्या गावाकडे पोहोचली. जाडजूड झाली, तो तूप रोटी खाल्ली आणि मग ते नाराज नाराज राहू लागली. तिच्या लेकीने तिला विचारले, काय झाले? मग म्हातारीने सांगितले जंगलात झालेल्या घडल्या गोष्टी. मग तिनं असं म्हणालं, असं का, पहिले काऊन नाही सांगितली? मग तिनं तिला बाहेर नेला आणि एक भोपळा आणून दिला. त्या भोपळ्यात तिला बसवला आणि चल रे भोपळ्या टुणुक टुणुक, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. मग तिला मिळाला कोल्हा. कोल्हा म्हणाला, अरे भोपळ्या, तुला एक म्हातारी मिळाली का? म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. मग कोल्हा म्हातारीच्या मागे पळू लागला. मग तिला मिळाला वाघ. वाघाने भोपळा हटवला आणि म्हणाला, आता मी तुला खातो. पण म्हातारीने म्हणाले, असं नक्की ठरवून घ्या, माझं डोकं कोण खाईल आणि माझं पाय कोण खाईल? वाघ म्हणाला, मी डोकं खाणार. कोल्हा म्हणाला, मी डोकं खाणार. असं त्यांचं भांडण सुरू झालं आणि म्हातारी भोपळ्यात बसली आणि पळाली. चल रे भोपळ्या टुणुक टुणुक, चल रे भोपळ्या टुणुक टुणुक. Thank you.